Ladki Bahin Yojana दोन हजार चोवीस. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून मोफत तीन गॅस सिलेंडर मिळणार. कोणत्या महिला पात्र असणार हे आता आपण बघू. माझी Ladki Bahin Yojana. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. ज्या महिला माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र होतील त्यांना ही योजना लागू करण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रता पुढीलप्रमाणे आहेत. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावावर असणे आवश्यक आहे. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब या योजनेस पात्र असणार आहे. एका कुटुंबा कुटुंबात शिधापत्रिकेनुसार केवळ एक लाभार्थी या योजनेस पात्र असेल. तसेच फक्त चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅस ग्राहकांना ही योजना लागू असेल. या योजनेची कार्यपद्धती पुढीलप्रमाणे आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत तीन मोफत गॅस सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी यांना प्रति सिलेंडर आठशे तीस रुपये रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे बँक खात्यात जमा करण्यात येईल. या योजनेत ग्राहकास एक महिन्यास एकापेक्षा जास्त सिलेंडरसाठी अनुदान देत देत देण्यात येणार नाही. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ देण्यात येईल. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका या योजनेस पात्र ठरणार नाहीत. माहिती कशी वाटली मित्रांनो हे नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचं एक लाईक आम्हाला प्रेरणा देतो मित्रांनो नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.